विशाळगडावर रविवारी झालेल्या दंगलसदृश परिस्थितीनंतर आता इंडिया आघाडीचे नेते विशाळगडावर जाणार आहेत. प्रशासनानं आम्हाला विशाळगडावर जाण्यापासून रोखू नये असा इशारा काँग्रेसचे नेते Satej Patil यांनी दिलाय. काल इंडिया आघाडीच्या नेत्यांची Kolhapur मध्ये बैठक झाली आणि या बैठकीला खासदार शाहू छत्रपती महाराज, आमदार Satej Patil यांच्यासह इंडिया आघाडीचे नेते पदाधिकारी उपस्थित होते. विशाळगडावर झालेली घटना ही दुर्दैवी आणि तितकीच क्लेशदायक आहे. आम्ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी जात आहोत. अतिक्रमणाला कुणाचा विरोध नाही, मात्र प्रशासन करत असलेली कारवाई चुकीचं असल्याचं मत Satej Patil यांनी व्यक्त केलं आहे. तर विशाळगडावरचा हा प्रश्न चांगलाच तापलाय. अतिक्रमण विशाळगडावरचा या संदर्भात छत्रपती संभाजीराजे यांनी आंदोलन केलेलं होतं. त्यानंतर दंगल सदृशाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि यावर आता प्रशासनानं आम्हाला विशाळगडावर जाण्यापासून रोखू नये असं मविआचे नेते म्हणतात.
आवाहन करायला जाणाऱ्या आमच्यासारख्यांना थांबवू नका. आम्ही तिथं शांतता प्रस्थापित व्हावी, लोकांना दिलासा द्यावा, लोकांना आधार द्यावा, यासाठी आदरणीय महाराजांनी आम्ही सगळेजण तिथं जाणार आहोत. अशा वेळी कुठं अडवायचं, कुठं थांबवायचं हे सगळं 13 आणि 14 तारखेला नाटक प्रशासनानं करायला पाहिजे. जर जिल्हा पोलीस प्रमुखांना खऱ्या अर्थानं काळजी होती, कायदा आणि सुव्यवस्था राखायची, तर या सगळ्या गोष्टी माहीत होत्या. अतिक्रमण काढण्याबद्दल कोणीच ना म्हटलेलं नाही, ते काढावं ही भूमिका आहे. परंतु कोर्टामध्ये जे मॅटर आहे त्या कोर्टातल्या मॅटरमध्ये सरकारनं किती प्रयत्न केले त्या कोर्टातल्या केसला निकाली लावायचा.
Zee 24 Taas.